गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून माझ्या प्रचारासाठी आदरणीय आमचे नेते पवारसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या वरुज राजाच्या साक्षीनं ज्या पद्धतीनं राज्यामध्ये अनेक वेळा पवार साहेबांनी वरुज राजाच्या साक्षीनं जेव्हा सभा घेतली तेव्हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा रिझल्ट त्या ठिकाणी लागलेला आहे आणि हा विजय या इचलकरंजी शहराच्या परिवर्तनासाठी त्या ठिकाणी होणार अशा पद्धतीची खात्री त्या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वजण आपण सर्वजण ज्या पद्धतीनं या शहराच्या विकासासाठी आणि घराशा घराणेशाही संपवण्यासाठी आपण एकत्र येऊन आदरणीय सर्व मान्यवर हिंदूराव शेळके साहेब असतील, मामा जाधव असतील, रणजित जाधव असतील, खास करून वसंत माळे असतील, अनेक अनेक कार्यकर्ते सातत्यानं या संदर्भात माझ्या पाठीशी राहून या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी निवडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खास करून काँग्रेसचे तिन्ही नेते बावस्कर साहेब असतील, संजय कांबळे असतील, राहुल खंजिरे असतील, कम्युनिस्ट पार्टीचे असतील, शिवसेनेचे सर्व नेते असतील, समाजवादी पार्टीचे सर्व नेते, सर्व आपचे घटक पक्षाचे सगळे पदाधिकारी, खास करून राजू शेट्टी साहेबांचे शेतकरी संघटना, अशा अनेक जण आपल्या विजयासाठी आदरणीय जांभळे साहेबांनी त्या ठिकाणी उमेदवारी मागितली होती, तरी सुद्धा माझ्या विजयासाठी दोन मिनिटं पावलं ते मागं ठेवून त्या ठिकाणी पुढे जाण्याचा यशस्वीपणाने त्या ठिकाणी प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टीकडे विचार पाहता मी सर्वांना सांगू इच्छितो की या इचलकरंजी शहराच्या दिलेले आमदारकी आपण मला जर निवडून या निमित्ताने देणार आहे, मी या ते तेवीस तारखेच्या निवी निकालानंतर या शहराचा आमदार होणार आहे. या आमदाराचा दिली आमदारकी या शरीराच्या शहराच्या परिवर्तनासाठी वापरेन, माझ्या कुटुंबासाठी वापरणार नाही, एवढा ठाम विश्वास त्या ठिकाणी देतो. माझ्या एखाद्या आई आई वडिलाचं जतन केलं जातं तसं या मतदारसंघाचं जतन केलं जाईल. एकही पैसा भ्रष्टाचार त्या ठिकाणी केलेला नाही, करणार नाही आणि केलेला नाही, एवढा ठाम विश्वास या ठिकाणी सांगतो. या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सगळेजण महाविकास आघाडीचे सगळेजण त्या ठिकाणी झटू अशा पद्धतीची भावना एक करतो. आपण एवढ्या पावसात सुद्धा एक चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. आणि हे शुभ संकेत, माझं चिन्ह तुतऱ्या बाजूला माणूस आहे, दोन नंबर समोर बटन दाबून त्या ठिकाणी निवडून द्यावं एवढी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.